नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव नांगोराव पांडुरंग ठोसर, राहणार उरुड बियाळे, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. माझा मोबाईल क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शहाण्णव सत्तावीस अठरा. मी यावर्षी बुस्टर कंपनीचे आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणाच्या तीन बॅगाईची लागवड केली. चार विकत घेतल्या, परंतु अडीच एकरामध्ये तीन बॅगाईची लागवड झाली आणि मला या वाणापासून अठ्ठावीस क्विंटल उत्पन्न आलं, म्हणजे एकरी अकरा क्विंटल सोयाबीन झालं. मी दरवर्षी तीन ते चार वाणाची लागवड करत असतो, परंतु मला यावर्षी सर्वाधिक उत्पन्न आपल्या बुस्टर या आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणाची आली. आणि मला यावर्षी एवढा पाऊस असून, एवढी धुवारी असून स चार वेळा फवारणी केली व वेळोवेळी श्री गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळे मला यावर्षी उत्पन्न भरपूर आलं आणि पुढच्या वर्षीसुद्धा मला या वाणाची लागवड करायची आहे.
सर नमस्कार.
नमस्कार साहेब, मी जाधव चंद्रशेखर पाटील बोलतो, मुक्काम मुतनूर, जिल्हा आदिलाबाद आणि मंडळ गुड्यातनूर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
माझा सेल नंबर आहे eight three six seven four one seven six zero one. मी हार्वेस्टिंग केल्यानंतर माझं जे ब त्र्याऐंशी पस्तीसचं जे क्षेत्र होतं, थोडं मॉइश्चर क्वांटिटी होते, त्या कारणास्तव मी शेतीवरच त्याला मी वाळू घातलेलं आहे. हे पहा, सध्या त्याची क्वालिटी किती चांगली आहे आणि ह्याचं पहा तुम्ही, याचं काय म्हणता, याचं गेटअप किती चांगला आहे, याचा कलर वगैरे किती एकदम
हं.
अनगिनत अशी व्हरायटी आहे. माझ्या जर उतार आला, माझे जे कट्टे भरले होते तेच माझे ह्या अजून ह्या क्षेत्रावरच मी वाळू घातलेला आहे. आणि हे प्रॅक्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. माझं जे त्र्याऐंशी पस्तीस जी व्हरायटी आहे ना, हे तुमचे कंपनीचे प्रतिनिधी येऊन बघतात आणि पाहू शकता तुम्ही, हे क्षेत्र सगळं वाळू घातलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव महादेव गुलाबराव सरोदे, राहणार कार्ला, पोस्ट आ आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी यंदा बुस्टर कंपनीचं सही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोयाबीन पेरलं घेतलं होतं. तर ते मला एका शेतामध्ये दहाची झडती लागली आणि दुसऱ्या शेतामध्ये अकराची लागली. आणि हे जात वाळणारी आहे. आणि हे आम्ही म्हणजे बॅगीचंच पेरलं होतं, घरचं नव्हतं पेरलं. आणि पुढच्या वर्षी आम्ही जास्त पेरणार आहोत. आणि याची क्वालिटी चांगली आहे. हे पहा, हे सही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच आहे.